मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की PCODची लक्षणं काय काय आहेत आणि कारणं काय काय आहेत. जवळजवळ 50% PCODच्या केसेसमध्ये ही गोष्ट दिसून आलेली आहे की या लोकांना माहीतच नसतं की आपल्याला PCODचा त्रास आहे. आणि बरेचदा जेव्हा इनफर्टिलिटीच्या प्रॉब्लेमला सामोरं जायला लागतं, त्यावेळी PCODचं डायग्नोसिस बऱ्याच केसेसमध्ये होताना दिसून येतं. आणि म्हणूनच जी काही महत्त्वाची लक्षणं आहेत ती मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. तर जी काही महत्त्वाची लक्षणं आहेत त्यामध्ये प्रामुख्याने येतात irregular periods, increase body hair, अनैसर्गिक केसांची वाढ झालेली दिसून येते आणि डोक्यावरचे केस हे मात्र गळायला लागतात. त्याचप्रकारे आवाजात बदल झालेला दिसून येतो, हस्की व्हॉइस दिसून येतो. याबरोबर चेहऱ्यावर ॲक्ने, पिंपल्स किंवा ऑइली चेहरा होणं, काळपट त्वचा होणं या सगळ्या तक्रारी दिसून येतात. आणि या सगळ्यांबरोबर इनफर्टिलिटी ही तक्रार आपल्याला PCODच्या केसेसमध्ये दिसून येते. याबरोबर काहींमध्ये डोकेदुखी किंवा अनियमित झोप, झोपेची कमतरता यासारख्या तक्रारीसुद्धा दिसून येतात. आणि या सगळ्या तक्रारींमुळे आणि शरीरात जो काही हॉर्मोनल इम्बॅलन्स झाला आहे या सगळ्यांचा परिणाम म्हणून एन्झायटी, टेन्शन, मूड स्विंग्स, याबरोबर स्लीप ॲपनिया, झोपेमध्ये घोरण्याचं वाढलेलं प्रमाण यासारख्या तक्रारीसुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येतात. तर या सगळ्या लक्षणांवरून आपण PCODचं अर्ली डायग्नोसिस हे निश्चितपणे करू शकतो. आता बघूयात की PCOD diagnose करण्यासाठी कुठल्या कुठल्या तपासण्या या केल्या जातात. तर जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाता त्यावेळी डॉक्टर पहिल्यांदा पेल्विक एक्झामिनेशन ही करतात. तर या फिजिकल एक्झामिनेशनमध्ये PCODची कुठली कुठली लक्षणं दिसून येत आहेत तर याची शहानिशा डॉक्टरांकडून केली जाते. त्यामुळे ही pelvic examination plus physical examination महत्त्वाची फर्स्ट स्टेप आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे अल्ट्रासाऊंड, अर्थात सोनोग्राफी करणं. तर यामध्ये पोटाची सोनोग्राफी केली जाते आणि या सोनोग्राफीमध्ये ओव्हरीचा जो आकार आहे तो वाढलेला, म्हणजे जवळजवळ दुप्पट झालेला दिसून येतो. ओव्हरी या बल्की असतात. ओव्हरीजमध्ये बरेचसे इमॅच्युअर फॉलिकल्स हे दिसून येतात जे आपल्याला सिस्टच्या फॉर्ममध्ये अल्ट्रासाऊंडवर दिसतात. आणि PCODचा डायग्नोसिस होण्यासाठी ओव्हरीजमध्ये मोर दॅन 20 फॉलिकल्स हे असावे लागतात. पुढचं इन्व्हेस्टिगेशन जे खूप इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे हॉर्मोनल प्रोफाईल. आपल्याला माहिती आहे की PCODमुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स हा शरीरात झालेला असतो. तर जेव्हा आपण हॉर्मोनल प्रोफाईल चेक करतो त्यावेळी आपल्याला यामध्ये काही डिरेंज व्हॅल्यूज ह्या दिसून येतात. एस्पेशली टेस्टोस्टेरॉन जे मेल हॉर्मोन आहे याची लेवल ही वाढलेली दिसून येते आणि त्याचा परिणाम म्हणून FSH म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन आणि LH म्हणजे ल्युटिनायझिंग हॉर्मोन या हॉर्मोनचे लेवलसुद्धा आपल्याला डिस्टर्ब्ड हे दिसून येतात. अजून एक महत्त्वाची टेस्ट केली जाते ती म्हणजे इन्स्युलिन लेवलची टेस्ट केली जाते. तर फास्टिंग इन्स्युलिन जे आहे हे जास्त वाढलेलं आपल्याला दिसून येतं, कारण की आपल्याला माहिती आहे मेन कल्प्रिट जे आहे ते आहे इन्स्युलिन रेझिस्टन्स. त्यामुळे शरीरामध्ये इन्स्युलिनची लेवल ही वाढलेली असते. तर या पद्धतीने तुमची इन्स्युलिन लेवल ही टेस्ट केली जाते. त्याचबरोबर अँड्रोजन इंडेक्स हा टेस्ट केला जातो.
याबरोबर थायरॉईड फंक्शन टेस्ट, ज्यामध्ये T3, T4, TSH या थायरॉईडच्या वेगवेगळ्या तपासण्या त्या केल्या जातात. तर या सगळ्यांबरोबर तुमची ब्लड शुगर लेवल ही सुद्धा चेक केली जाते. याचबरोबर HbA1c अर्थात जे काही 3-4 महिन्यांची आपली ब्लड शुगर आहे त्याचा ॲव्हरेज हे सुद्धा चेक केलं जातं, कारण बऱ्याच केसेस या प्री डायबेटिक या असू शकतात, म्हणून तुमची शुगर लेवल चेक करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. तर या सगळ्या तपासण्यांबरोबर बॉडी मास इंडेक्स म्हणजे तुमच्या उंचीच्या प्रमाणात तुमचं वजन किती आहे हे सुद्धा चेक केलं जातं. जर वजन जास्त असेल तर मग PCOD असण्याची शक्यताही वाढते. त्यामुळे तुमचं height, weight, body mass index, त्याचबरोबर तुमची पर्सनल हिस्ट्री, फॅमिली हिस्ट्री या सगळ्याचा अंतर्भाव या तपासणीमध्ये केलेला असतो. तर या सगळ्या तपासण्या केल्यानंतर हे डायग्नोसिस होऊ शकतं की तुम्हाला PCOD आहे किंवा नाही. अर्थात जर लक्षणं असतील तर PCOD असण्याची शक्यता ही असतेच, फक्त या तपासण्यांवरून हे आपल्याला कन्फर्म होतं. PCOD हा जो काही आजार आहे हा आपल्या बदललेल्या जीवनशैलीमुळे निर्माण झालेली एक समस्या आहे. तर योग्य प्रकारे आपण जर आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केले, आपल्या आहारामध्ये काही चांगले बदल केले, नियमित जर व्यायाम आपण करू लागलो तर निश्चितपणे आपण या सगळ्या समस्यांवरती मात करू शकतो. आपल्या PCODचा आजार हा व्यवस्थितपणे बरा होऊ शकतो आणि ज्या स्त्रिया इनफर्टिलिटीच्या समस्येला फेस करत आहेत त्यांनासुद्धा गर्भधारणा होऊ शकते. ज्या स्त्रियांना लग्नानंतर कन्सीव्ह होण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे अशा केसेसमध्ये सुद्धा या लाईफस्टाईल चेंजेसमुळे खूप चांगले आणि पॉझिटिव्ह रिझल्ट्स हे येऊ शकतात, अर्थात गर्भधारणा व्हायला मदत होऊ शकते. तर आपण पाहिलेलं आहे की कुठल्या टेस्ट या केल्या जातात की ज्यामुळे PCODचं डायग्नोसिस हे परफेक्टली होऊ शकतं. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूयात परत पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका सायंटिफिक माहितीसोबत. Till then, stay happy, stay healthy. Thank you.